तू आज सकाळपासून रूमच्या बाहेर गेलीच नाही वाटते, इथंच बसून आहे. काऊन काय झालं बा? ते कालच्यामुळे होय का? अजून आई यांना बोंबलंना जाणं, तिला स्वयंपाक गिंपाक करू लागणं थोडीशी, नाही ते आल्यावर अजून बोंबलन, मग ती चान्स कायले देऊन राहिली?
चान्स देऊन नाही नाही जेवून काय फायदा आहे का जी सागरजी? आ माई हालत तर पाहतो मी, माई हालत पाहिले अशा वेळेस किती टेन्शन घेऊ जी मी. दिसतं दिवस रात्र ते ते स्वयंपाक केलाय बी तरी तिकडून म्हणते, नाही केला तिकडूनही म्हणते. काल दुपारून पोळ्या कमी गेल्या होत्या तर संध्याताईनं टाकल्याही नाही दोन तीन पोळ्या, तेवढुशासाठी मला बोलावलं. आई एवढ्या जोरा जोरात ओरडल्या का नाही मायावर काल दुपारून, का काही विचारू नका. म्हणून मी ना आता थोडश्या संध्याकाळी जास्त पोळ्या टाकल्या होत्या काल रात्री, मग दुपारून कमी गेल्या तर तिकडूनही बोलल्या. काय काय करू, मला कसं वागू काही समजतच नाही बाप्पा. तशी काय सात आठ वर्षाची पोरगी असल्यासारखी आई जवळ रडत गेल्या त्या, पण असं नाही का दोन तीन पोळ्या टाकून घ्यायचं. काय एवढा तमाशा करायला पाहिजे होता संध्याताई नाही बी बिनफालतू. होतेच आहे कमी जास्त, आता सारखे सारखे खाले असल्यावर होत नाही का? एवढं काय आहे, मी काय आता एकदम काय देव आहे तर मला एवढं परफेक्ट जमणार आहे? तिकडूनही बोलणे, तुला एवढंच नाही समजत का आणि तेवढंच नाही समजत का? काय कसं करावं मला समजतच नाही, मला खरंच समजून नाही राहिलं आता.
होती ना, टेन्शन नको घेत जाऊ तू, टेन्शन नको घेत जाऊ बरं. तिचा स्वभाव पहिलेपासून चिडचिड आहे आईचा. तू असं समजायचं का हे रोज आपल्याला काही नाही काही काही नाही काही आपल्याला बोलणच बा, हा असं समजून वाग आता, जाऊ दे. काय करता, मी काही करू शकतो का तू सांग बरं. हा तिले बोललो तर तिले राग, तुले बोललो तर तुले राग. ते जसं म्हणते ना तसंच करत जा, जाऊ दे. ते म्हणा तिले विचार विचार करत जा बरं आता, तू तिले विचार विचार करत जा.
तसंही करायला तयार आहे ना सागरजी, विचारायलाही तयार आहे, पण सांगायला तयार असन तवाच ना. मी विचारायला गेले का बापा तुला समजतच नाही का? आणि काहीपर्यंत हे आता तुम्हीच काल म्हटलं का सांगत जा म्हणून, काय म्हणे तुम्हाला? माय सोडून द्या, मी तर सूनच होय, पण पोरग पोरालाही म्हणेन तुम्हालाही म्हणेन काहीपर्यंत सांगत जाऊ म्हणे तिले. आ मग आता एका घरात आहे तर थोडंसं सांगितलं तर काय फरक पडते मला? मी बी सून होय ना, मी काय दुसरी होय का दुसरी राहिले? काय असं सांगितलं तर काय होऊन राहिलं? माझ्या ठिकाणी संध्याताई असतील, संध्याच्या याच्या हातून जर कमी जास्त झालं तर त्या काय अशाच ओरडाच्या होय का, अशाच रागवाच्या होय का? त्याला सांगणारच नाही का? संध्याताईले शिकवलंच असं ना का संध्याताई पोटातूनच आल्या करून?
आईनं तिले शिकवलं तर आईले असं वाटते का तुझ्या आईनं तुले शिकवलं असं बा, असं काही असन तिचं वालं. जाऊ दे ना, थोडस कमी जास्त होतच राहते, एवढं काही हे नको घेऊ तू टेन्शन. राणे तू काय करत जा, ते बोलव का काही हो, एवढं घेऊ का आई, एवढं घेऊ का आई, तेवढं करू का आई, असं करत जा, म्हणजे ते वाली का नाही सांगत जाईन तुले.
जाय बरं तू बाहेर जाय, मी बोलीन तिच्यासोबत. जाय बरं तू, अजून येणार नाही ते इकडं ते. हा काहून वन असं वन तसं व करत जाय बरं. बिन फालतू रविवार आहे आज, फालतूचे झगडे नका करू, घरी शांत यांना राहू द्या आम्हाला.
यायली एका दिवसाचं सहन नाही होत आणि मला रोज ऐका लागते टोमणे, रोज कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून, कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून. असं वाटलं बाई प्रेग्नेंट आहे तर माया मागचं हे तरी कमी होईल. कायले आ बाईले काही फरकच पडत नाही. फरक पडाले जे लावते माया मागं एका नाही एका गोष्टीचं, एका नाही एका गोष्टीचं चालूच.
आहे ना बाबा घरी आहे ना, बाबा घरी राहिले. अगो बाबाच्या समोर कायले तमाशा पाहिजे घरी, तमाशा राहिले मग बाबा लई चिडते बरं, आईले मारून गिरून then रागात. तुला नाही माहित बाबा कसे आहे तर शांत आहे तर शांत आहे, आणि मग चिडले गिडले ना आईच्या अंगावर हात घालते मग.
पा मी जातो हा, तुम्हाला सांगतो, पण मला ऐका नाही असं तसं बोललं नाही पाहिजे. मी त्याला विचारू विचारूच करतो लागेच. हा पण तुम्ही ये जा मांग थोडंसं सांगाले त्याले, नाही तर मग मी बोलली तर मग तुम्ही मग मलेच म्हणता, बाबाई बी मलेच म्हणन आणि ते संध्याताई मलेच म्हणन, मा आईले बोलतच राहते म्हणन, मा आईसोबत भांडतच राहते म्हणन. मी लागेच लय कमी केलं बोलणं आईसोबत, जास्त बोलत नाही. पण आता मी त्याले विचारतो आणि सारख्या सुद्धा सांगा तर बरं, नाही तर मग तुम्ही ये जा तुम्ही. मी नाही बोलत आता, मी एकही शब्द बोलत नाही. काहून का तुमच्या म्हणलेलं कोणी लक्षात घेत नाही, सुनेच्या म्हणलेलं लवकर लक्षात घेते. आ लवकर शब्द पकडते. पोरानं काही बोललं तरी चालत, पण सुने ना एकही शब्द बोलला नाही पाहिजे आडवा तिडवा.
स्वयंपाक काय तू नवऱ्याला कर म्हणतो का मग आता तू? हा तुम्ही या मांग, तुम्ही या मांग.
हे असं बोलणं आहे मग तुमचं वाला.
मी हॉलमध्ये बसून राहतो, लक्ष ठेवतो ना, जा.
चला भांडे तर झाले घासून म्हणा आता. हा आई गेली दवाखान्यात, किती कामं पडले बाई आईच्या मांग. देवा किती मोठे भांडे होते घासाचे, देवा देवा अंगणाही तसेच पडले आहे बाई. हा चला अंगणाही झाडून टाकतो ते. बरं झालं सोनम लवकर आली तर, लवकर आली तर तिले म्हटलं पाय हो थोडंसं मी येतो तिकडून. तिले सांगितलं नाही ना काही नाही, आई घरी गेल्यावर मला बोलत नाही तर आईले की सांगितले गिंगतलं सोनमनं. बरं झालं मी सोनमले सांगितलं नाही इकडं माझ्या सासूच्या घरी जातो बा म्हणून. इकडं भांडे घासून घेतले, आता अंगणं गिंगणं झाडून टाकतो, घरही झाडून टाकतो आणि दरवाजे लावून देतो, लोटून देतो. ज्योतिताई तर झोपूनच आहे. हा घरात गेलो कोण ना आलो कोण, काही लक्षच नाही द्यायचं आलं. दुपारून कोणीच घरी राहत नाही, आई बी गेल्या मग आणि हा दवाखान्यात. आणि काय माहीत आता येणच ना त्याच्या पहिले हे घा अंगणं झाडून घेतो मी. समोरचं झाडून घेतलं, घरही झाडले, आता हे वाडी थोडीशी झाडून घेतो आणि चालली जातो घरी. पोरगी उठली गिटली असं सोनम म्हणून कुठं गेली कुठं गेली. अगं रोशनी काय करून राहिली का तू इकडं? रोशनी माय बाई, हे इथं कायले आली आता सोनम, इथं कायले आली? अगं काय नाही वा, हे चाल घरी, चल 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 ना, चल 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 आली. आहो बिचारे, मी नाही का माई सासू नाही का बिचारे तब्येत खराब आहे हो माझ्या सासूची, तर दवाखान्यात गेल्या त्या, तर मी म्हटलं त्याले तिकडून आल्यावर लय जड जाईल म्हणून भांडे गिंडे घासून घेतले आणि झाडझूड करून घेतली, घरातली केली, अंगणाई केली. आता इकडं थोडासा फडा लावतो म्हटलं आणि येतच होती मी. आईले सांगू नको आ मायवाल्या, नाही तर आई म्हणा तू इकडेही बोलतो आणि तिकडेही बोलतो म्हणा. आई एकटं माय मन नाही लागून राहिलं तिकडं, आईले एकटं असं सोडूशा नाही वाटून राहिलं मला. काय सांगत मी मामीला, मामालाही नाही सांगत, मामीलाही नाही सांगत, पण चल ना लवकर, अजून मामा मामी येऊन जाईन ना, चल ना, त्यांची व्याची पण तर वेळ झाली, लवकर चल ना घरी. आणि ही उठली ना, मी किती पाहिलं ग तुला, कुठं होती कुठं नाही, शेवटी मला इकडून दिसली तू, आ इकडं बाहेर दिसली, चल लवकर घरी. हो चाल ना चाल ना. सोनम सांगू नको हा, आईले बाबाले सांगू नको बरं हा.
बाबू जीवात जीव नाही आमच्या, तू येतो म्हणलं तर. आणि काऊन रे बाबू रे, आ ते तोंड हे असं काऊन झालं रे, काय झालं रे? आ काय झालं, तू काऊन आला रे? तू तर बायकोले आणि लेकराले सोडून येत नाही रे. माय बापाचं तुले काही घेणं देणंच नाही ठेवलं ना तू न. आ तिच्याच तर मांग मांग पळत रे ना, आता तिले सोडून कसं काय आला रे आम्हाले भेटाले बापा?
रात्रभर आम्ही झोपलो नाही. काऊन रे, काय झालं रे? हा काय झालं सांग ना अरुण, काय झालं सांग तर सांगशील का? काय सांगू बाबा आता तुम्हाला सांगू काय? जाऊ दे, सगळं काही सोडसोड करून आलो तिकडं, बायकोही जाऊ दे आणि लेकरूही जाऊ दे, मला काही करा नाही लागत कोणाचं. हा माय लेकरू येत असेल तर घेऊन येईन मी. तिला तर सोडूनच दिलं म्हणा मी, तिला तर आता मावाल्या जीवनातून काढूनच टाकलं तिले, हे पाहिजेच नाही आता मला. चांगलं झोडपलं तिले याच्या वेळेस, असं मारलं का नाही हा का काही विचारू नको. तिकडं झगडा झाला बाबा मायाला.
बापा काय झालं रे, लेकरा बायाले सोडून आला तू तेवढ्या दुरून बायकोले आणि लेकराले, काऊन काय झालं? खरं खरं सांग काय झालं तर, काय झालं?
सांग ना बाबू काय झालं, तुझी माय विचारून राहिली ना, सांग ना रे, सांग ना काय झालं तर, काय झालं आम्हाला माहित तर पडलं पाहिजे. हा काय झालं तर? आम्हाला असं वाटलं का तिकडं त्या बायकोत ना लेकरात खुश आहे बा, म्हणून आम्ही इकडं झोपो. हा आम्हाला असं वाटते का जाऊ दे रात्रीची झोप तरी लागे, जाऊ दे बा त्याच्या लेकरात ना बायकोत खुश आहे ना तर आपल्याला तेवढंच पाहिजे, दुसरं काय पाहिजे? आमच्यासोबत नाही राहिला तरी चालेल ना तू, आम्ही एकटे काहून नाही राहो, पण तू तर तिकडं चांगला होता ना. पण आता असं काय झालं का तू बायको सोडून आला, लेकरू लेकरू काहून सोडून आला तू? बाबा तिच्यापासून सोडचिट्टी घेतो मी आता, सोडचिट्टी पाहिजे मला, सोडचिट्टीची केस टाकतो मी कोर्टात आणि तिच्यापासून सोडचिट्टी घेतो. मला बाकी काही करायचं नाही आहे, मला सोडचिट्टी पाहिजे आणि आता मी तुम्हाला सोडून कधी जाणार नाही, मी इथंच राहणार आता. ते यावं येणार यावं, ते राहो येणार राहो, मला तिले ठेवायचंच नाही आहे आता. मी ठेवत नाही तिले, सोडचिट्टी घेतो म्हणजे घेतो, तिले मोकळंच करून टाकतो, तिले मोकळं पाहिजे ना.
काय बोलून राहिलं काय नाही, काही समजून नाही राहिलं. मले तिले सोडायचं हाय, सोड चिठ्ठी घ्यायची आहे, येऊ द्यायचं नाही. अरे सरका सुद्धा सांग ना रे बाबू, काय झालं काय नाही तुमच्या दोघा नवरा बायकोचं? आ कधी तर काही होय नाही रे तुमचं. आमच्यासोबत कसे असो तुम्ही, पण तुम्ही आपसात तर चांगले राहत होते का नाही? मग आता काय झालं रे? आ असं काऊन बोंबलून राहिला, लेकराले सोडून आला, तुले लाज वाटते का रे? बाप आहे ना एका लेकराचा, आ चार वर्षाचं पोरगा आहे, तेवढूशा लेकराले सोडून तिले एकटंच सोडलं तिथं. काय झालं रे असं एवढ्या टोकावर निर्णय घेऊन राहिला तू?
हा बहीण माय बिन तर दोघे जण कंपनीत जाय, काम करे, त्या लेकराले तिच्या त्या मायच्या घरी ठेवे. आ आणि सगळं चांगलं चालू होतं तुमचं. आम्ही म्हणू तुम्ही खुश आहे, जाऊ द्या, आम्ही तुमच्या ह्याच्यात खुश होतो. आणि आता हे अंदा मंदातच काय झालं ना काय नाही यायचं वालं, काय माहित का त्या बहीण माय बिन तर काय होऊन असं म्हणून राहिलं. हे तर पोट्ट काय झालं रे? आ सांगशील का तू काय झालं तर? आता काय सांगू तुम्हाला, कोणत्या तोंडानं सांगू मी? माईनं खरंच तिच्या मागं लागू लागू आ तुमच्या मतानं नाही ऐकू, तिच्या मतानं ऐकू मी सर्व काही. तुम्हाला दूर केलं पण तिले तिथं जसं म्हणलं तसं केलं मी. तिच्या मागं लागून तिच्या मायच्या शेजारी राहायला गेलो. आ तिथं कंपनीत कामाला गेलो, तेही जाते मी जातो. हा लेकराले सर्व शिक्षण पाणी सर्व तिच्या मनामनानं. माय बापासोबत बोलू नको तर तुमच्यासोबत मी बोलू नाही. आ कामापुरतंच बोलणार आहे आपलं वालं. जसं तिनं म्हणलं तसंच केलं. आणि तिनं काय केलं? आ तिनं काय केलं? तिने दुसरा आवडला बाबा, आता तिने दुसरा आवडला. तिने मरता मरता मी न वाचवलं बाबा. हा टायफॉइड मध्ये मरता मरता वाचली ते, मी न वाचवलं. इकडून तिकडून तिकडून इलाज करू करू तुम्हाला पैसे मागो. हा मायवाली तिथं नोकरी पडली, हा जाणं नाही होई तिच्याच्या मायवाला ड्युटीवर, तर घरचं काम काही तिची माय तिची माय तर अशी हे होती, हा एक टाइम करून दे आणि बस. हा तर तिले सर्व वेडे वेडे औषध पाणी नाश्ता हे ते सर्व सर्व मी माणूस असून केलं तिचं सर्व काही. हा कराली ड्युटी पाडली, तुमच्याकडून पैसे मागून मागून येले इकडून. हा कर्ज काढलं, दोन लाख रुपये कर्ज झालं माय माय अंगावर. हा एवढं सगळं करून बी तिले वाचवलं. आणि तिनं काय केलं? हा याच्यासोबत बोलते फोनवर, त्याच्यासोबत बोलते फोनवर, नुसती फोनवर बोलत राहते, फोनवर बोलत राहते ती. माय लहानसं लेकरू आहे, घर संसार मोडला पाहिजे नाही मायवाल्या. महापोराची माय होय माय होय करू करू तिले ना मी डोक्यावर बसवलं बाबा, माहित आहे का? आणि ते तिनं काय केलं? हा नवरा एवढा कर्जबाजारी झाला ति- तिच्यासाठी तिनं जसं म्हणलं तसं केलं मी. तिनं काय केलं? हा तिनं काय केलं तिनं पा बरं. हा फोनवर बोलते ते, नुसती फोनवर बोलते. तिने म्हटलं कंपनीत जाऊ नको, घरी बस, मी पोचतो तुला सर्व करतो मी, तू जाऊ नको. तयारच नाही ना ते, तयारच नाही ते. तिले कंपनीत जायचंच म्हणते ते. भल्लं का आणलं तिले धरून आणि चाललं आलो इकडं पळत. हा तिनं केली पोलीस केस घीस मायावर. आता जे होईल ते होईल, त्याले सरस मी सर्व केस टाकणार आहे. मला पुसट चिठ्ठी पाहिजे म्हणजे पाहिजे.
अरुणचे बाबा ह्यो काय बोलून राहिला जी? आता माग मी यानं मला फोन केला, त्यावेळेला पोरीची तब्येत खराब होती तर मी गेली याच्या घरी. मला तर तसं काही वाटलं नाही रे. आ तू काय बोलून राहिला मला समजूनच नाही राहिला. ते पोरगी आमच्यासोबत कशी वागो बा, माझ्यासोबतही कशी वागो, मला तर वाटलं नाही रे. आ आता पंधरा वीस दिवस झाले मी त्या घरी होती, मला काही तर जाणवलं असतं ना बाबू. आ पंधरा दिव वीस दिवसात काही तर दिसलं असतं ना बाबू. तसं नाही आहे रे, तू काही बी विचार करतं, कोणाही सोबत बोलत असन बाबू ते. आ काही विचार करतं तू बिनफालतूचा.
आता काय सांगा, तू राहिली तर पंधरा वीस दिवसच राहिली असं, त्यांना पुन्हा आता पाच सात वर्ष झाले तो आहे, तर आता त्याला माहित असेल ना ते कशी आहे कशी नाही तर. हा त्याचे बायको त्याला माहित का आहे का नाही तर.
मी म्हटलं ते नोकरी सोडून दे, मी सोडून देतो, गावाकडे जाऊ आपण, वावर आहे म्हटलं मायवाला, मी वावरात लो लागेच तू कामही नको करत जाऊ वावरातलं, तुला कोण नेतही नाही म्हणलं. आम्ही तुला दोन टाइमचं जेवण, माझ्या लेकराचं शिक्षण पाणी सर्वच करतो म्हणलं, तू चाल. हा माझ्यासोबत तर नाहीच म्हणते, मी येतच नाही, मी हे सोडून येतच नाही, तुमच्या माझ्या घरी येतच नाही, आणि त्या गावात आली मी येतच नाही म्हणते, मग ते येऊन काऊन नाही राहिली बा. हा आणि त्यावाल्या तो सर सर तिच्यावाल्या कंपनीतला सर, हा त्याले लेखाले झोडपलं धरून चांगलं लेखाले. हा काय गरज चालली माझ्या बायकोले फोन करायला त्याले.
अरे बाबू पण त्या लेक लेकराले रे, त्या लहानशा लेकराले त्याले काय समजते रे एवढं, त्याले काऊन नाही आणलं रे बाबू? हा त्याले घेऊन या लागत होतं सोबत, त्या तेवढूशा लेकराले तू न ठेवलं आणि जाऊ दे जाऊ दे करून राहिला.
अहो आई म्हणून तर मारलं ना पूजाले मी ना. हा ते पवनले घेऊन येऊन राहिलो होतो मी, त्या पूजाने घेऊ दिलं नाही ना मला, घेऊ दिलं नाही, हिसकू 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 घे, हा घेऊच दिलं नाही म्हणून तर मग आलो मग मी. मी म्हटलं घे मग आता पाय तू काय करतो तर कर, हे घे म्हटलं लेकरू बी तू. आबे लेका लेकराले नाही सोडा लागत होतं ना तू न, लेकराले कायले सोडलं रे, घेऊन या लागत होतं त्या लेकराले बी तू न लेका. काय बे बाबा लेकरू सोडून देणार आहे का मी? मी लेकरू थोडी सोडून देणार आहे, माझ्या पवनले घेऊन येतो ना इकडं मी. थांब ना, तिनं केस केली ना करू दे ना केस, मी बी जिंदाबाद आहे. हा हे इथं धंगडे करा ना की हेच वरून केस लावून मायावर केस लावाले, तिले करू द्या, जे करायचं ते करू देतो सर्व काही, आणि त्याच्यानंतर मला सोडचिट्टी घेतो तिच्याकडून, आणि माय लेकरांनी मी इकडं घेऊन येतो, इकडं घेऊन या रे, त्याच पवनले इकडं घेऊन येतो, तिले जाऊ तिले जे करायचं ते करत बसत.
काय म्हणणं काय आहे रे तिचं वालं, म्हणणं काय आहे ते? काय तुले सोडतो म्हणते काय? सोडतो म्हणून राहिली ते तुले?
जाऊ दे ना आई तू जाऊ दे. जेवण आहे का? मला लई भूक लागली रात्रीपासून, मी रात्री बसलो ना आत्ता आलो इकडं. हा भूक लागली मले, जेवायला काही असेल तर दे, लई भूक लागली मले. आणि ते नंतर पाच बशीन आणि मला झोपू दे मेन म्हणजे, कारण की रात्रभर का नाही त्या ट्रेनमध्ये एवढी गर्दी होती का नाही, पाय ठेवायला जागा नव्हता, पाय ठेवायला जागा राहिली मला का नाही. तू फक्त जेवायला दे काही केलं असेल तर, आणि दे मला जेवण, आणि मग नंतर मी मला झोप गेली माई म्हणजे मग नंतर विचार करतो ना, बोलू मग नंतर माझ्यासोबत बोला आई तू, बाबा आई तुम्ही नंतर बोला माझ्यासोबत दोघे जण. हा तसंही मला तुमच्यासोबत बोलायचंच आहे, त्या बहीण माय बी तर हिच्या मागं लागू लागू नाही तुमच्यासोबत बोलणं होय माय का नाही काही. हा माय देव माय बापाले मी ना तिच्यासाठी माय माय बापाले मी हे नाही केलं आणि हिनं मला हे असे दिवस दाखवले. नाही नाही मी आता तिला ठेवणारच नाही, ठेवणार नाही म्हणजे ठेवणार नाही. हे माझ्या गावात मी कसंही आहे, मी कसंही राहील, माय वावर आहे वावर बाबा, मी वावर करतो आता आपलं वाला, आणि इथंच राहत राहतो, आणि माझ्या लेकराला घेऊन येतो आणि इथंच टाकतो आता त्याला विषय.
हो केलं ना रे, वांगे सोले बनवले मी ना, आणि थोडासा भात लावला आणि पोळ्या बनवल्या. केलं, मला माहीत होतं ना तू आज येणारच, बाबांना सांगितलं ना म्हणून जास्त वाजताच केलं. पण बाबू डोक्यात काही राग घालू नको एकदम, हा शांत यानं विचार कर ना, झोप तू, जेवण कर ना, झोपून जाय. तसं काही नसन गिसन तर बिनफालतू घर काही बरबाद करू नको, हा तुले सांगतो मी.
आई मला फोनवरच दिसली ना बोलताना, ते फोनवर दिसली, तिचे केस धरले ना आवरले, ओढलं तिले धरून मी हा तर ते म्हणते कामाचा फोन होय, कामाचा फोन होय, कामाचा फोन होय करी. हा अशी म्हणत होती मध्ये. मी म्हणलं आण मला पाहू दे फोन होय तो त्या कामाचा, पाहू दे म्हणलं. आता माणसाचा आवाज ऐकू आला, तिला झोडपलं धरून, तर ते तसं काही नाही आहे माया, तसं काही नाही आहे माया करून राहिली होती.
अरे तर बाबू जसं दिसते तसं नसते कधी कधी. आ फोनवर बोलणं म्हणजे तसंच काही असते का रे बाबू? आ
आण बरं जेवण आण बरं आई, आण बरं, मला भूक लागली, जेवू दे, मी हातपाय धुतले आता, जेवण दे मला आई, आण मला झोपू दे, झोपू दे मायावाली शांत यांना.
आणतो बापा आणतो.